भावना लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे बसलेला प्रत्येक मराठा समाज बांधव नक्की त्यांच्या नातवांना, मुलांना किंवा भावी पिढीला सांगेल, हो मी माण तालुक्यामध्ये मराठा समाज जागृत करण्यासाठी सभेला गेलतो, हो मी मुंबईला तुमच्या आरक्षणासाठी उपोषणाला मी तिथं हजर होतो. ही समधी इथं बसलेली मराठा समाजातील बांधव मुंबईला जाऊन भविष्यामध्ये प्रत्येक नातवाला सांगतील छाती ठोकून की हो मी आरक्षणासाठी मुंबईला गेलतो. पण जे येणार नाहीत ते सांगू शकणार नाहीत, जरी सांगितलं तरी मनावर ताण आणून खोटं बोलतील, आयला आम्ही पण मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेलतो बरं का. पण जो खरंच गेलेला आहे तो छाती बडवून सांगणार, अरे तुमच्यासाठी आम्ही मुंबईला उपोषणाला गेलतो, जरांगे पाटलासंग आम्ही होतो आम्ही, असं तुम्ही नक्की सांगताल. म्हणून सर्वांनी मुंबईला जाण्यासाठी यायचं आहे आणि त्याची रूपरेषाची ही नियोजन बैठक आहे आणि या नियोजन बैठकीचे आणि रथयात्रेचे जे जी संकल्पना होती ते सोहमजी शिर्के साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याच्यानंतर आभाराचा कार्यक्रम होईल आणि हा कार्यक्रम संपेल. प्लीज सोहमजी शिर्के, आपलं मार्गदर्शन लोकांना महत्वाचं आहे, तुम्ही 2 मिनिटं मार्गदर्शन करा.
जय शिवराय. मला ना घोषणा दिल्याशिवाय बोलताच येत नाही, कारण ती एनर्जी जागी होते ना शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर, ती कमालची एनर्जी आहे. खरंच जिथे जिथे मी गावामध्ये व्हिजिट केलं ना, प्रत्येक ठिकाणी घोषणा दिल्या की ऑटोमॅटिक बोलायला येतं. तर मी पहिले घोषणा देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय. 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 जय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय शिवराय. बांधवांनो, आपला मराठा आरक्षण रथ प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृतीचं काम केले. मी सर्वांना, सर्व गावकऱ्यांना, सर्व गावातील ग्रामस्थांना, सर्व मराठा बांधवांना विनंती केली होती की तुम्ही म्हसवडला या, आपण मोठ्या प्रमाणावरती चर्चा करून नियोजनबद्ध आपल्याला पुढे जायचं आहे. कारण आपल्या तर सगळ्यांच्या मनात भावना की आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे, सगळंच आहे गोष्टी, बट हा भावनिक होऊन लढायचा लढा म्हणजे ही गोष्ट नाही, ही नियोजनबद्ध आपल्याला लढा लढायचा मोठ्या लेवलवरती, कारण हा शेवटचा टप्प्यातला लढा आहे. त्याच्यामुळं कुणी असं ठरवतंय की आम्ही चला आता आपल्या गावातल्या 2 गाड्या निघाल्या, 3 गाड्या निघाल्या, हे न करता मला असं वाटतंय, आमच्या समन्वयक टीम सोबत पण आम्ही चर्चा केली की आपण 24 तारखेला मला जरांगे साहेब 24 तारखेला पुण्यामध्ये पोहोचते, तर आपण 24 तारखेला सर्व माणमधील सर्व लोक, सर्व गावातले जे जे काही वाहन असतील आपण सर्व एक सोबत वाहन घेऊन जाऊया. कारण तो बोलतात ना एक ताकद मोठ्या लेवलवरती होईल. कुठलीही पुढचं सरकारचं षडयंत्र असेल किंवा दुसऱ्या समाजाच्या कुठल्याही समाजकंटकाचं षडयंत्र असेल ते आपण हाणून पाडू. त्यासाठी मराठांची ताकद ही माण तालुक्यातनं दिसली पाहिजे. म्हणजे प्रत्येक जसं आता मी विचार केलाय आपला मराठा आरक्षण रथ आपण म्हसवडमधून स्टार्ट करू. म्हणजे त्या साईडची जी वाहनं गावातली जी असतील ती आपण सकाळी 24 तारखेला संध्याकाळी मनोज जरांगे लोणावळ्यामध्ये पोहोचतात साहेब, तर आपण 24 तारखेला सकाळी आपण म्हसवडमधून आपला रथ स्टार्ट करू. तिथले जे साईडचे गाव आहेत त्यांनी त्याला कनेक्ट व्हायचं. म्हणजे तिकडचे जे काय 4, 5, 10 गाव असतील तिथले जे काही लोक असतील गाड्या घेऊन तिथे यायचे. असं आपण परत दैवडीमध्ये जाऊ, दैवडीतनं आपण असं शिंगणापूर करत असं नियोजन करूया, जेणेकरून आपल्या 70-80 गाड्या एक सोबत दिसतील. सोबत आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक गावानं आपल्या जे काही लोक येतील 10 असतील 20 असतील त्यांच्या जेवणाचा खर्चाचं नियोजन करायचं. बघा विचार करण्याची गोष्ट आहे का, म्हणजे एक दिवसाचा लढा नाही, कारण सरकारने आपल्याला 6-7 वेळा धोका दिलाय. त्यामुळे हा बोलतात ना नियोजनबद्दल लढण्याचा ही गोष्ट आहे. तर प्रत्येक गावातल्यानी कॉन्ट्रीब्युट काढायचे आपल्या गावातल्यासाठी. काय माहितीये का, ही 2-5 हजाराची गोष्ट नाही, कमीत कमी त्या येणाऱ्या गाडीसोबत लाख रुपये खर्च होणार आहे, लाख ते 1.5 लाख नाही, कारण 20 लोक असतील दिवसात जेवणाचा खर्च विचार करा, त्या डिझेलचा खर्च विचार करा, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे प्रत्येक गावकऱ्यांनी कॉन्ट्री काढायची, कमीत कमी लाख रुपये त्या 10 माणसं 20 माणसासोबत आपण देणं गरजेचं आहे. कारण हा लढा 2 दिवसात सुटणार नाही, कारण जोपर्यंत सरकारच्या छातीवर पाय ठेवणार नाही आपण तोपर्यंत हा काय लढा सुटत नाही, आरक्षण काय पदरात पडणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, प्रत्येक गावातल्या लोकांनी भले 20 बांधव जात असतील पण त्या 20 बांधव तुमच्या सगळ्यांच्या आरक्षणासाठी जातात हे लक्षात ठेवा. प्रत्येकाने कॉन्ट्री काढा त्या 20 बांधवांसाठी, भले तुम्ही जात नसाल पण तुमचा सहभाग त्यांचा थोडा पैशाच्या स्वरूपात करा, कारण हा फक्त जाऊन मुंबईला जाऊन माघारी यायचा लढा नाही. जरांगे साहेबांनी 20-25 दिवसात टाइम घेतला नियोजन करण्यासाठी, तुम्हाला सांगितलं नियोजन प्रॉपर झालं पाहिजे त्या हिशोबाने. तर सगळ्या गावकऱ्यांना मी सांगतो, आपल्या गावातले भले 10 गाड्या 10 लोक जाऊ द्या, 2च गाड्या जाऊ द्या, पण तुम्ही त्यांना पैशाचं सहकार्य करा, त्यांना जेवण्यापासून राहण्यापासून. कारण बघा मी मुंबईमध्ये राहतो 13 वर्ष झालं, मुंबईमध्ये राहायची लईच मोठी अडचण आहे. तुम्ही बोलता की आमच्या गावातले कोण राहतात तिकडे जाऊ, 2 दिवस माणूस कोण टिकवून घेत नाही. त्यामुळे आपला खायचं आणि राहायचं नियोजन आपण स्वतःच करायचं आहे, लक्षात ठेवा. मुंबईचे लोक आहेत बोलतात ते करतात ते ऍक्च्युअली फॅक्ट आहे. आता तुम्ही चाललाय म्हणून साथ देतील, पण जास्त दिवस लढा चालू राहिला तर उगाच कोणाच्या डोईजंडक व्हायला त्यापेक्षा आपली व्यवस्था आपण स्वतःच करायची आहे. सगळ्या गावात आता आपल्या 24 तारखेचं नियोजन आहे जायचं, आपण सकाळपासून स्टार्ट करणार आहे. तर मला असं वाटतंय ओके, सॉरी. मला असं वाटतंय आपण नियोजनबद्ध जाऊया. प्रत्येक गावाने आपली सांगा की आमच्या गावात एवढी वाहनं जात आहेत. आता आणखी एक गोष्ट आहे बघा, मी हॉटेल लाईनवाला माणूस आहे, तर तुम्ही प्रत्येक इंडिव्हिज्युअल जेवण करायला गेला ना तर भरपूर सारे पैसे खर्च होणार आहेत. त्यापेक्षा आपण माण तालुक्यातनं 2 ट्रॅक्टरमध्ये सामान प्रॉपर भरून घेऊन गेलो आणि एक बनवणारी टीम घेऊन गेलो, आपला बराच खर्च वाचणार आहे. 100 लोकांचं जेवण एक सोबत बनवणं आणि 15-20 लोकांचं एक सोबत बनवणं तेवढाच ऑलमोस्ट खर्च होतो. सो मला वाटतं की आपण एक नियोजनबद्ध काहीतरी.